लाडकी बहीण योजना बंद होणार, काँग्रेस खासदारांचा मोठा दावा. आता संजय गांधी निराधार योजना बंद झाली आहे आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनाही बंद होणार आहे. लाडक्या बहीण योजनेमुळे तुम्ही त्यांना मतदान केलं, मात्र आता लाडक्या बहिणीही सावत्र झाली आहेत, असा दावा सोलापूरच्या खासदार Praniti Shinde यांनी केला आहे. आता संजय गांधी निराधार योजना बंद झाली आहे आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनाही बंद होणार आहे. लाडक्या बहीण योजनेमुळे तुम्ही त्यांना मतदान केलं, मात्र आता लाडकी बहीणही सावत्र झाली आहे, असा दावा सोलापूरच्या खासदार Praniti Shinde यांनी केला आहे. सोलापूर शहरातील शास्त्रीनगर भागात विकास कामाच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमात बोलताना Praniti Shinde यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत भाष्य केले आहे. त्या म्हणाल्या, जेव्हा काँग्रेसचे सरकार होते तेव्हा विडी कामगारांचे कारखाने वाचले, कामगारांना पेन्शन मिळत होती, सिलेंडर फक्त आठशे रुपयाला होतं. आता संजय गांधी निराधार योजना बंद झाली आणि लाडकी बहीण योजना पण बंद होणार आहे. लाडकी बहीण योजनेमुळे तुम्ही महायुतीला मतदान केलं, मात्र आता लाडकी बहीणही सावत्र झाली आहे. पैसे घेऊन तुम्हाला आत्मविश्वास आणि संरक्षण मिळणार आहे का? पैसे घेऊन तुम्हाला दोन दिवसांसाठी आनंद मिळेल, त्यानंतर खा मार नवऱ्याचा अशी परिस्थिती आहे. पैसे घेऊन दारू थांबणार नाही, मग काय उपयोग, असा दावाही Praniti Shinde यांनी केला आहे. पैसे घेऊन बिनधास्त जगायला मिळणार आहे काय? सगळ्या गोष्टी पैशाने मिळत नाहीत, मात्र भाजपला वाटतं तुम्हाला ते पैशाने खरेदी करू शकतात. मी बोलून बोलून थकले आहे, आता तुम्हाला समजायला पाहिजे, अशा शब्दात Praniti Shinde यांनी लाडकी बहीण योजनेवर पुन्हा भाष्य केले. त्या म्हणाल्या, तरुण मुलं हे व्हॉट्सअप बघतात आणि त्या नादाला जातात, त्यामुळे व्हॉट्सअप ही सगळ्यात वाईट गोष्ट आहे. त्या माध्यमातून कट्टरतेचे विष पेरून लोकांची भांडणं लावतात, असा आरोपही Praniti Shinde यांनी केला. त्या म्हणाल्या, सोलापूरच्या गड्डा जत्रेत सगळेच जातात, मी पण जाते. गड्डा सगळ्यांचाच आहे, कुणाचा इकडे हक्क नाहीये, सोलापूर सगळ्यांचंच आहे. देशाला वाचवा एवढी विनंती करते. सोलापुरात आता त्रेचाळीस लाखांचं काम करत आहे, त्यामुळे किमान कामाला किंमत द्या, मी तुम्हाला कधीच सोडणार नाही, असा दावाही Praniti Shinde यांनी केला आहे.